सध्या परीक्षांचा काळ सुरू आहे. विविध बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. मुलं मार्कांची शर्यत जिंकण्यासाठी उत्तरांचे रट्टे मारतायत आणि अशातच आम्हाला भेटलाय एक असा विद्यार्थी जो या सगळ्यापासून दूर आणि आपल्याच तांत्रिक जगात गुंतलाय. पाहूया.
हा आहे जयंत परब. Mumbai त घाटकोपरमध्ये राहतो. यंदा 10वीची परीक्षा देतोय. खरं तर 2 वर्षापूर्वीच तो 10वी उत्तीर्ण झाला असता, पण 9वीत नापास झाला आणि त्यानं शिक्षण सोडलं. पण ही काही त्याची खरी ओळख नाही. त्याची खरी ओळख आहे हा 9 इंचाचा कॉम्प्युटर.
हा मी कॉम्प्युटर बनवलेला स्क्रॅपमधून. तर याचं कॉन्फिगरेशन आहे 1 GB RAM, 80 GB hard disk, dual कोरचा processor आणि याच्यामध्ये 9 इंच स्क्रीन आहे आणि हा कॉम्पॅक्ट साईजमध्ये बनवलेला आहे.
9 इंचाचा हा कॉम्प्युटर जयंतने आठवड्याभरात बनवला, तोही अवघ्या 2500 रुपयात.
ई वेस्टची वाढती समस्या आहे, कारण की आता आपल्या फक्त Mumbai मध्येच 9400 टन ई वेस्ट निघतो, त्याच्यातला फक्त 77% यूज होतो. तर जो बाकीचा उरलेला ई वेस्ट असतो तो पण रनिंग पीस असतो, त्याच्यातला पण काही ना काही वस्तू ज्या असतात ते चालू असतात. तर त्या जर वस्तू आपण जर पुन्हा वापरात आणल्या, त्याचा जर पुन्हा उपयोग केला तर ते ई वेस्टची समस्या वाढते, ती कमी होईल.
पुस्तकांच्या विश्वात न रमणारा जयंत संगणकाच्या विश्वात रमला तो त्याच्या बाबांमुळे. जयंतच्या बाबांचा ई-वेस्ट जमा करण्याचा व्यवसाय. आणखी सोपं करून सांगायचं तर कॉम्प्युटरच्या भंगाराचं दुकान.
हे आमचं कसं माझा स्वतःचा व्यवसाय असल्यामुळे कसं तो सुट्टीच्या दिवशी वगैरे बरोबर जायचा आणि मग गोळा केलेलं जे वेस्ट असलं त्याच्यातलं मग काय हे काढ ते काढ असं करून करून त्याने एक मला वाटतं पाचवीत असताना एक कॉम्प्युटर चालू केला होता.
9वी फेल जयंत कॉम्प्युटरची भाषा इतक्या सहज शिकला याचं कारण म्हणजे 5वीपासूनच सुरू केलेला संगणकाचा अभ्यास.
बाबा हे म्हटलं आता जर ह्याचं लक्ष अभ्यासात नाही तर त्याचा कल तिकडं आहे, तर म्हटलं ह्याला तिथेच काम करू दे. म्हणून मग मी ह्याचं MSCIT लावली. MSCIT, DTP वगैरे कॉम्प्युटरचे जे छोटे छोटे कोर्सेस असतात ते सगळे त्याला करायला लावले. आणि असं करता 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 आठवीमध्ये तर त्याने म्हणजे संपूर्ण म्हणजे हार्डवेअर नेटवर्किंगपासून संपूर्ण अगदी म्हणजे स्वतंत्रपणे काम करणे इतकं त्याला ज्ञान झालं.
संगणकाच्या क्षेत्रातच मोठं काहीतरी करण्याची स्वप्न रंगवणाऱ्या जयंतला आता शालेय शिक्षणाचं महत्त्वही पटलंय आणि 2 वर्षांनंतर तो आता 10वीची परीक्षा देतोय. वेस्ट आउट ऑफ वेस्ट हे केवळ शालेय प्रोजेक्टपुरतं मर्यादित न ठेवता त्याला व्यावसायिक स्वरूप देणं जयंतला जमलंय आणि यासाठी त्याचं कौतुक करायलाच हवं, कारण प्रत्येक वेळी यश केवळ गुणपत्रिकेवर मोजता येत नाही.
ई वेस्टपासून जयंतने तयार केलेला हा कॉम्प्युटर. या कॉम्प्युटरच्या बाबतीत आता एक भारी गोष्ट अशी आहे की याच कॉम्प्युटरवर यूट्यूबवर जाऊन आपण जयंत परब असं सर्च केलं की त्याच्या या कामाची स्तुती करणारे बरेच व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात. यश किंवा सक्सेस आपण ज्याला म्हणतो, तर याहून वेगळं काय असतं? कॅमेरा पर्सन अनुप रस्तोगीसह मी गुरुप्रसाद जाधव, ABP Majha, Mumbai.